गुलाबी गप्पा गुलाबी तुम्हीच करू शकता, माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का? आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नाईकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडे आहे, ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातून. असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं. तर गुलाबीच गप्पामधला हा भाग आहे, जे मला गाडीमध्ये फूल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या.
प्रफुल्ल लोढांसोबतचा या ठिकाणी त्यांच्या प्रोफाईल या ठिकाणी ट्विट केला आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की ये रिश्ता क्या कहलाता है, तुमचं हे षडयंत्र जनतेसमोर येऊ लागलंय.
ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे, तो फोटो खरा आहे. लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फूल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या. आणि माझ्याकडं काय काय आहे, सी डी आहे, माझ्याकडे असे फोटो आहे, रामेश्वरचे फोटो आहे, अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली. बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा, हेच गुलाबी भाषणं चालू होते गिरीश महाजनांच्या कर्तृत्वाचे, त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही. मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता तर मला पुरावा देऊ आणून दाखवा, म्हणजे मी बघतो. तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले, आपले कोणते हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अँबॅसेडरच्या जवळ, त्या हॉटेलला घेऊन गेले. तीन महिने त्याचे पाय चेपत बसले. ह्या गुलाबी भाषेमध्ये ह्या अनेक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या, पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पाय दाबत असल्यामुळे ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही. नाही तर लोढा मला ती माहिती देणारच होता.
या संदर्भात काही बोलणं झालं होतं म्हणजे लोढांशी आपण जसं म्हणताय की लोढा मला ते देणारच होते, आपण असंच दावा करतो.
लोढाची माझी चर्चा झालेली होती, तोच मला भेटला होता, मी काही त्याला भेटलो नव्हतो, तो मला भेटला होता. आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नाईकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडे आहे, ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातून, असे त्यांनी. आणि ते असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं. तर गुलाबीच गप्पामधला हा भाग आहे, जे मला गाडीमध्ये फूल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमातून त्यांनी ते द्यायचं मान्य केलं. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले, मग त्याचे पाय दाबत बसले. नाहीतर त्याने तर सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हे त्याने सांगितलेलं होतं. आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्थान हादरेल असं वारंवार सांगितलं. मग असं त्याच्याकडं काय होतं बटन दाबलं तर? गिरीश भाऊ तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करता आहात. माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा, गुलाबी तुम्हीच करू शकता, माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का? त्या संदर्भामध्ये त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं. आणि दुसरं असं आहे की माझे चॅलेंज का स्वीकारत नाही गिरीश भाऊ तुम्ही?
माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल, किंमत असेल, ताकद असेल, सरकारमध्ये खरं असेल, नाही तर मी समजेल की तुमची सरकारमध्ये काही किंमत नाही, नुसता बडबड करतो. जा ना C B C B आयची इन्क्वायरी लाव ना. मुलाच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये तुम्हाला संशय आहे, तुम्ही बोलता वारंवार, तर सी बी आयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कोणी अडवलं? पण तुमच्यामध्ये ते ताकद नाही मला माहीत आहे, कारण वर्क तुमची किंमत नाही आहे. जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत. तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या. आणि त्यामुळे मी सांगतो हे चॅनल स्वीकारा. मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली, ई डी, इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन, ह्या पाच वेळा माझी चौकशीला सगळे घरंदारं त्यांनी शोधून काढले, काही मिळालं नाही. मग माझं आव्हान आहे ना तुम्हाला की तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, असं तुम्ही जरा अर्ज करा ना, आव्हान करा ना की हो माझ्या प्रॉपर्टीची खुली चौकशी करा, काय असलं तर मी देतो. मग त्या बी एच आरच्या संदर्भामधल्या घेतलेल्या प्रॉपर्ट्या असतील का म्हणा, याच्यातल्या प्रॉपर्ट्या, तुमच्याकडे जमीन नाही, काही नाही, तुमचा काही व्यवसाय नाही, आणि त्याच्यामध्ये इतके करोडो रुपये आलेच कुठून याचं मला आश्चर्य आहे. आणि माझे कुठून आले मी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तुमच्या याची चौकशी करून सत्य बाहेर यावं अशी माझी अपेक्षा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.